आम्हा बायकांचा संध्याकाळचा एकच प्रश्न, भाजीला काय नाव ठेवायचं? आता भाजी बनवायचं म्हणल्यावर वाटण आलं आणि वाटणासाठी इतका वेळ, कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ लागतो. आता प्रत्येक वेळी हे वाटण बनवत बसला की आपली एखादी भाजी शिजून तयार होते, पण इथे मी तुम्हाला वाटण एक आणि भाज्या अनेक होतील अशा प्रकारचं वाटण झटपट दाखवणार आहे. तर तुम्ही आठवडाभर किंवा पंधरा दिवस हे वाटण स्टोअर करून ठेवू शकता. तर असं हे आपल्याला वाटण बनवायचे. तर इथे आपल्याला कांदे घ्यायचे आहेत, पाच ते सात कांदे घ्यायचे आहेत आणि त्याची साल काढायची आणि अशा उभ्या आकारामध्ये आपण कापून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटणाची क्वांटिटी वाढवायची असेल तर कांद्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण इथे मी आठवडाभरासाठी वाटण बनवते त्याकरिता पाच ते सात कांदे घेतलेले आहेत. आता कांदे पाच सात घेतल्यानंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा लागणार आहेत तीन ते चार. तर इथे मी मध्यम आकाराचे तीन ते चार टोमॅटो घेतले आहेत आणि आपल्याला कट करून बाजूला ठेवून द्यायचा आहे. भाजीचा प्रश्न आला की वाटण आलं, कारण वाटणाशिवाय आपल्या भाजीला चव येत नाही. वाटण छान प्रकारे असेल तरच आपली भाजी अशी चवदार आणि टेस्टी लागते. घाई गडबडीच्या वेळेला आपण भाज्या बनवताना वाटण तर लागतंच, याकरिता आपल्याला हे स्पेशल असं ग्रेव्ही बनवायची आहे. तर इथे आपण सगळी सामग्री घेतली, तर यामध्ये महत्त्वाचे मेनू घेतले आहेत. काजू भिजत घातले होते मी अर्धा तास आधी आणि बेदाणे सुद्धा भिजत घालायचे आहेत. तर इथे आलं लसूणची पेस्ट आपल्याला सुरुवातीला करायची आहे. तर एक संपूर्ण दोन गड्डी इथे मी लसूण सोलून घेतले आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता हे सगळं एकदा वाटून घ्यायचं आहे आणि बाजूला सेपरेटच करून ठेवायचं आहे. तर एकत्र वाटून ठेवून आपण एकत्र करायचं नाहीये, सेपरेटमध्ये हे वाटण वाटायचे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर स्पेशल अशी आपली ही ग्रेव्ही होणार आहे. त्याकरता आपल्याला थोड्याशा काही सामग्रीचा वापर करायचा आहे, जेणेकरून बेदाणे आणि काजू याचासुद्धा वापर लागणार आहे. आपण जी ग्रेव्ही बनवतोय त्याकरिता आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये टोमॅटो, कांदे असतात, काजूसुद्धा असतात. जर बेदाणे नसतील तर आपण किराणा स्टोअरमधून थोड्याशा प्रमाणामध्ये आणून भिजत घालू शकता. तर अशा प्रकारे हे आपलं सगळं वाटण एकदा तयार झालं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच शेअर करा आणि एक लाईकसुद्धा करा. आता कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल टाकायचं आहे, कारण आपण ग्रेव्ही बनवतो यासाठी थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवायचं आहे. आता इथे खडे मसाले टाकायचे, तुमच्या घरामध्ये जे कोणते अवेलेबल आहेत ना ते सगळे मसाले यामध्ये टाकायचे आहे. आलं लसणाची पेस्ट सगळी आपण वाटली होती ती सगळी यामध्ये ॲड करायची आहे. तर या मसाल्यामध्ये आपण काश्मीरी masala वापरायचे. तर इथे दोन चमचे मी masala वापरलेला आहे, जेणेकरून आपला हा ग्रेव्हीचा masala आहे तो लाल असा गडद होतो. आता इथे कांद्याची सुरुवातीला पेस्ट टाकायची. कांद्याची पेस्ट टाकताना स्मूथली वाटायचे, जेणेकरून आपलं हे वाटणसुद्धा स्मूथ होतं. कांद्याचा अर्क शिजेपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता यानंतर टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. तर इथे साधारणतः माझी टोमॅटोची प्युरी एक वाटी झाली आहे, तर तीसुद्धा मी खूप बारीक अशी वाटून घेतली, जेणेकरून आपलं वाटणसुद्धा खूप छान होईल. आता इथे काजू आणि बेदाणेचं एकत्र वाटण वाटून मी बाजूला ठेवलं होतं, ते सुद्धा मिक्स करायचे.
आणि ना सतत हलवत राहायचं आहे. आपली ग्रेव्ही जवळजवळ शिजली आहे. शिजले की नाही हे ओळखण्यासाठी त्याच्यावरती तेल सुटलेलं असेल तर आपली ही ग्रेव्ही शिजलेली आहे. तर आपल्या या भाज्यांचं वाटण तयार झालं आहे. पाहिलं ना मैत्रिणींनो, घंटो का काम मिनटो में आपली ही भाजीची ग्रेव्ही तयार झाली आहे. एकच वाटण बनवा आणि भाज्या अनेक बनवा. आपल्याला भाज्या करण्याचं टेन्शन तर मिटलं. आजचं हे तुम्हाला वाटण कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Ashwini kitchen Queen या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.